नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांचे स्वागत करतो. बघूयात हवामान अंदाज. हवामान अंदाजासहित आपण बघूयात सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव हे सुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्वांना विनंती करतो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पहिल्यांदा आपण सुरुवात करूया सोयाबीन बाजारभावापासून. त्याच्यामध्ये बघा, सोयाबीनचे बाजारभाव सध्या चार हजारपासून चार हजार दोनशेच्या दरम्यान सोयाबीनचे बाजारभाव आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. एक क्विंटलची आवक जवळपास राहुरी आंबोरीमध्ये आलेली आहे. म्हणजे जर बघितलं तर जे आहे बाजारभाव ठीक आहे, बाजारभाव वाढले पाहिजे आणखीन. यानंतर कांदा बाजारभाव बघूया. तर राहुरीमध्ये बघा, उन्हाळी कांदा कमीत कमी पाचशे रुपये आणि खरे बाजारभाव आहे, आजचे बाजारभाव आहे. राहुरीमध्ये बघा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त साडेतीन हजार रुपये बाजारभाव गेलेला आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची महत्त्वाची बातमी पावसासंदर्भात. तर राज्यात आता पावसाला खंड आहे, मात्र तरीसुद्धा पुढचे काही दिवस राज्यामध्ये आता जो तेलंगणा आंध्र प्रदेशला लागून असलेला भाग आहे त्या भागामध्ये पाऊस नक्कीच पडणार.